एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच एस टू के.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S to K.
Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस एकोणचाळीस एकोणऐंशी चौऱ्याहत्तर.
पान्हेरा येथे श्री दत्तात्रय प्रभू अवतार दिन महोत्सव संपन्न. श्री दत्त जयंती निमित्त गावातून काढण्यात आली शोभायात्रा. श्री दत्त जयंती निमित्त मोताळा तालुक्यातील पान्हेरा येथे श्री दत्तात्रय प्रभू अवतार दिन महोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. पान्हेरा येथील श्रीकृष्ण मंदिरात सव्वीस डिसेंबरला पार पडलेल्या या महोत्सवामध्ये सकाळी देवपूजा व विडा समर्पण करण्यात येऊन श्रीमद भागवत गीतेचे पारायण करण्यात आले. त्यानंतर ध्वजारोहण करण्यात येऊन आरती संपन्न झाली व दुपारच्या सत्रात उपस्थित गावकऱ्यांसह परिसरातील महिला पुरुष भाविकांना महाप्रसादाचे वितरण करण्यात आले व त्यानंतर सायंकाळी गावातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेमध्ये नाशिक येथील गोफ मंडळाच्या सदस्यांनी साहसिक प्रात्यक्षिके सादर केली. शोभायात्रामध्ये महिला पुरुष गावकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.